नमस्कार, मी कल्पना नवघिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत potato balls. Potato balls बनवण्यासाठी आपल्याला किचनमध्ये कुठलीही पूर्वतयारी किंवा फारशा साहित्याची आवश्यकता नाही, परंतु सुंदर आणि छान अशी चटपटीत तयार होणारी ही रेसिपी आहे. घरातील अगदी सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आज आपण करणार आहोत. potato balls बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य: अर्धा किलो बटाटे, दोन चमचे तेल, चार चमचे कॉर्नफ्लॉवर, छोटा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि तळण्यासाठी तेल. तिखट आणि मिठाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटाट्याची सालं काढून घेतल्यानंतर बटाटे पाण्यात सोडावे म्हणजे त्यांचा कलर चेंज होणार नाही. हे सर्व बटाटे कट करून घेऊयात. कट करताना याचे एकसारखे तुकडे करावेत. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण निश्चित असं नाही, परंतु बटाट्याच्या वरती पाणी येईल इतपत पाणी आपल्याला टाकायचं आहे. जास्त कमी झालं तरी त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता याला छान अशी उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे शिजू द्यायचे आहेत. साधारणपणे सोळा सतरा मिनिटानंतर बटाटे छान असे शिजलेले आहेत. ते आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. झाऱ्याच्या साहाय्याने काढल्यामुळे त्यातील पाणी वेगळं होतं. हे बटाटे आता आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. गरम असल्यामुळे आपण ते चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यावे. छान असे शिजल्यामुळे व्यवस्थित ते बारीक होत आहेत. अशा प्रकारे सर्व बटाटे आपले बारीक करून झालेले आहेत आणि ह्या चमच्याच्या साहाय्याने आपण हे कॉर्नफ्लॉवर मोजून घेतलेलं आहे. ते चार चमचे इतकं आहे. या छोट्या चमच्याने आपण लाल तिखट मोजून घेतलेलं आहे. एक चमचा इतकं लाल तिखट आहे. आणि आता चवीपुरतं मीठ. तिखट आणि मिठाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल आपल्याला थंडच वापरायचं आहे आणि दोन चमचे इतकं तेल आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं, कारण ते गरम आहे. आता थोडंसं थंड झाल्यामुळे आपण हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मळून घेऊन एकजीव करून याचा डो बनवून घ्यायचा आहे. अतिशय सॉफ्ट असा याचा डो तयार झालेला आहे. आता ह्या सर्व मिश्रणाचे आपण असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. अगदी सॉफ्ट असल्यामुळे छान असे याचे बॉल्स तयार झालेले आहे. कुठेही ते तडकलेले किंवा क्रॅक्स गेलेले नाही.
सर्व potato Balls तयार करून झाले. तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगदी उकळतं करायचं नाही. गॅसची फ्लेम मीडियम अशी ठेवायची आहे. तेलाचं टेम्परेचर जर कमी झालं असं वाटत असेल त्यावेळेस गॅसची फ्लेम थोडी मोठी करून घ्यावी आणि तेलाचं टेम्परेचर मेंटेन ठेवावं. आता कढईमध्ये टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि हे सर्व बॉल्स तळून वरती आलेले आहे. अशा वेळेसच आपण उचटणीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हे हलक्या हाताने असे हलवून घ्यायचे आहेत. थोड्या थोड्या वेळाने पुन्हा एकदा हलवून हे व्यवस्थित असे गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. हे सर्व तळून झालेले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बॉल्स तळण्यासाठी आपल्याला सहा ते सात मिनिटाचा वेळ लागलेला आहे. कलर त्याचा अप्रतिम असा आलेला आहे आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याचा आवाजसुद्धा येत आहे. कुरकुरीत असे हे बॉल्स तयार झालेले आहेत. राहिलेले सर्व बॉल्स आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. ही रेसिपी आपण टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा ट्राय करू शकतो. अगदी वीस पंचवीस मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा. हेही बॉल्स तळून झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊन सर्व करूया.